वाळू तस्कराच्या कमरेला पिस्तोल असल्याची गोपनीय माहिती सदर बाजार डीबी पथकाला मिळाली. त्यांनी रोहनवाडी पुलावरून एका तरुणास ताब्यात घेत झडती घेतली असता त्याच्या कमरेला असलेली पिस्तोल आणि दोन जिवंत काडतूस पोलिसांनी जप्त करत. पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहिती अशी की तालुक्यातील हिसवान येथील चक्रधर कवळे हा वाळू तस्कर कमरेला पिस्तोल लावून रोहनवाडी पूल परिसरात फिरत असल्याची माहिती सदर बाजार पोलिसांना मिळताच डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे यांनी पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या मार्गदर्शनाखाली रोहनवाडी पुलावर पोहोचून उभा असलेल्या वाळू तस्कर चक्रधर कवळे, राहणार हिसवान, यास ताब्यात घेत त्याची झडती घेतली असता त्याच्या कमरेला गावठी पिस्तलसह दोन जिवंत काडतूस आढळून आले. पोलिसांनी सदरील पिस्तूल आणि जिवंत काडतूस जप्त करत चक्रधर कवळे यास बेड्या ठोकल्या. सदरील कारवाईत जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी आणि पोलीस उपविभागीय अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप भारती, डीबी प्रमुख पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे, धनाजी कावळे, जगन्नाथ जाधव, पटेल शेख, अझीम गोफणे आणि तेजनकर यांनी केले. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.